बांधवांनो राज्यामध्ये पाऊस येणार आहे पण कशा पद्धतीने येणार आहे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतीलच आणि विविध माध्यमातून ज्या प्रकारे वातावरणाचे संकेत मिळाले होते त्या पद्धतीने ते वातावरण नाही आहे एकवीस ते एक सव्वीसच्या का कालावधीमध्ये एवढं मोठं संकेत नाही एवढं मोठं वातावरण नाही आहे मात्र सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस ते तीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये मात्र मोठं वातावरण होणार आहे खानदेश विभाग ते जालन्यापर्यंत जालन्यापासून विदर्भापर्यंत कंडिशन पावसाची बनणार आहे सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरचा हा काळ असणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून देखील दिलेली आहे परत आपण याच्यावरती रात्री लाईव्हच्या माध्यमातून सविस्तर चर्चा देखील करणार आहोत या पावसाच्या सरी सध्या तरी मॉडेलनुसार मध्यम ते जोरदार पद्धतीने दाखवत आहेत कॅपटी कॅपॅसिटी ज्याची मात्र तीस टक्के ते ती पस्तीस टक्क्यावरती जाण्याची शक्यता देखील जात आहे आणि हा मात्र नक्की येईल असा अंदाज देखील आहे कारण की, की याला पूर्णपणे डब्ल्यू डीचे संकेत आहेत डब्ल्यू डीकडनं हा वातावरण बनणार आहे बंगालच्या उपसागरामधला जो कमी दाबाचा क्षेत्र होता तो पूर्णपणे निवळल्यात जमा आहे या तारखेदरम्यान पण पुढील काळामध्ये याच बंगालच्या उपसागरातल्या बाष्प तसेच अरबी समुद्रातलं पश्चिमी चक्रवात डब्ल्यू डीकडनं येणारं हिमबाष्प यांचं कॅम्बिनेशन आणि कम्प्रेसर मिळून वातावरण हे सक्रिय होणार आहे त्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्तावीस डिसेंबर तर अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीमध्ये हा पाऊस बरसणार आहे तर थोडक्यात जाणून घेऊयात आपण हा पाऊस कुठल्या कुठल्या ठिकाणी किंवा जिल्ह्यानुसार कोणत्या कोणत्या भागामध्ये बरसू शकतो कशी तीव्रता काय असू शकते हे देखील आपण मॉडेलनुसार आपण पाहूयात तर विविध माध्यमातून जसं आपण चार ते पाच मॉडेलवरती याचा पूर्ण डिटेल्स काढत असताना चारही मॉडेल्स चाळीस ते पन्नास टक्के वातावरणाची वा तीव्रताच फास्टप्रमाणे दाखवत आहेत याच्यामध्ये अग्रेसर असणारा छत्रपती संभाजीनगर जळगाव एरिया ध त्याचबरोबर नंदुरबार परिसर धुळे एरिया मालेगाव नाशिक अहिल्यादेवी नगर परिसर इकडे जालन्याबरोबरच बुलढाणा एरियासुद्धा दाखवत आहे त्यानंतर वाशिम एरियासुद्धा त्यामध्ये अग्रेसर आहेच अशा प्रकारे ह्या जिल्ह्यांना पुढील काळामध्ये पावसाचे संकेत आहेत त्यापाठोपाठ मराठवाड्यामध्ये सुद्धा मराठवाड्यातील आपण बघितलंय दोन तर जिल्हे आपण घेतलेच पण हिंगोली यामध्ये येण्याची शक्यता दाट आहे यवतमाळ परिसर वाशिम परिसर देखील सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये हो येण्याचे दाट संकेत आहेत आणि याची जी तीव्रता आहे संबंध शेतकऱ्यांना घाबरण्यासारखी नाही आहे पण जवळपास याच्यामध्ये तीस टक्के कॅपॅसिटीनुसार हे वातावरण बनण्याची शक्यता दाट आहे आता सविस्तर आणखीन सांगायचं म्हणलं तुम्हाला दोन मिनिटात सगळ्या गोष्टी समजून जातील एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत ह्या डिसेंबरच्या कालावधीमध्ये नुसतं ढगाळलेलं वातावरण आणि एखादो ठिकाणी हलक्या सरी या व्यतिरिक्त मोठं नाही आहे पण सत्तावीस डिसेंबर ते तीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये बनणारं वातावरण हे काही अंशी मोठं राहणार रा आहे याच्यामध्ये विभाग सांगायचं म्हणलं तर अग्रेसर असणारा विभाग आहे खान्देशर त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भ हे तीन विभाग याच्यामध्ये जास्त प्रमाणात मोडत आहेत पण कोकण किनारपट्टीसाठी सुद्धा याच्यामध्ये काही संकेत आहेत काही अलर्ट देखील आहेत मात्र ही सगळी माहिती आपण आज संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून घेऊया